श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, सांब सदाशिवाला, समर्थ सद्गुरूंना वंदन करून क्षणभर नामस्मरण करून स्कंद पुराणातील काशीखंड महात्म्य श्रवण करू. हे शिवशंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. पार्वती पते हर हर महादेव. काशी विश्वेश्वर भगवान की जय. श्रोते हो नमस्कार.
श्रोते हो, महर्षी अगस्तींची स्वारी लोपामुद्रेला सांगत होती की ज्या वेळेला विष्णुदूत शिवशर्म्याला एकेका लोकाची महती सांगत होते तेव्हा ध्रुव लोकाला विमान गेलं. ध्रुवाच्या भक्तीचा महिमा, ध्रुवाने केलेलं तप, या तपाचा महिमा विष्णुदूतांची स्वारी शिवशर्म्याला सांगत होती. ते म्हणाले, शिवशर्म्या, अरे प्रमादादिसंस्पृष्टो यथा नलकलो दहेत तथौष्टपुटसंपुष्टं हरिनाम हरेदहम. एखादा मनुष्य प्रसंगानुरूप, प्रसंगावश अचानक एखादा प्रसंग निर्माण झाला, अचानक एखादी घटना घडली किंवा काही त्याच्यावरती समजा दुःख आलं, काहीतरी संकट आलं, या निमित्ताने जरी त्यांनी भगवंताचं नाम, भगवंताच्या दिव्य चरणांचं ध्यान जर केलं, अंतःकरणामध्ये त्यांनी त्या भगवंताचा निर्द्वंद्व अशा चरणांचं ध्यान जरी केलं तर ते त्याच्या हिताचं कारण आहे. तिथे ते ध्यान करणंसुद्धा त्याच्या जीवनामध्ये अलौकिक दिव्य घटना घडवतं, दिव्य बदल त्याच्या जीवनामध्ये घडवल्या जातात. अगदी सहज जरी घेतलं तरी आपण तर शिवलीलामृतात वाचलेलं आहे की भलत्याही मिसे घडो शिवस्मरण, भगवंताचं स्मरण अगदी सहज घ्यायची इच्छा नाही, पण काय सारखं यांचं राम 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 चाललं असं जरी म्हटलं, कंटाळ येऊन जरी रामाचं नाव आपल्या मुखामध्ये आलं तर ते भगवंताचं नाम, भगवंताचं ध्यान आपल्या जीवनामध्ये आपल्या पापांचं हरण करतं आणि आपल्या जीवनामध्ये शांती, समाधान, सुख प्रदान करतं. म्हणून तर स्कंदपुराणात सुद्धा हा श्लोक आलाय बघा.
प्रमादादपि संस्पृष्टो यथा नलकलो दहेत. कसं? तथौष्टपुटसंपुष्टम हरिनाम हरेर्दहम. माऊलींनी कदाचित हाच श्लोक त्यांच्या त्यांच्या भाषेमध्ये अतिशय सुंदर पद्धतीने तुम्हाला मला समजावून सांगितला. हरी उच्चारणी अनंत पापराशी जातील लयासी क्षण मात्रे. हरीच्या उच्चाराचा, हरीच्या नामाच्या स्मरणाचा परिणाम हरी उच्चारणी अनंत पापराशी जातील लयासी क्षणमात्रे. उदाहरण काय दिलं त्यांनी? तृण अग्नी मिळे समरस झाले तैसे नामे केले जपता हरी. भगवंताच्या नामाचा जप तृण अग्नी मिळे. एखाद्या गवताच्या गंजीवरती चुकून जरी अग्नीचं स्फुल्लिंग पडलं तर संपूर्ण गवताचे ढीगच्या ढीग जाळायची ताकद त्या एका स्फुल्लिंगामध्ये. भगवंताचं नाम त्या तोडीचं आहे, म्हणून भगवंताचं नाम घेतलंच पाहिजे. ध्रुवाला भगवंत प्रसन्न झाले. शुद्ध अंतःकरणाने घेतलेलं नाम सहा महिन्यात फलद्रूप झालं आणि ध्रुवाला भगवान प्रसन्न झाले. ध्रुवाला ते म्हणाले, काय तुझी इच्छा आहे, मागून घे. त्यांनी बघितलं, देवा मला असं पद पाहिजे जिथून कधीही मला कोणी पदच्युत करणार नाही, कोणीही मला त्या पदाहून खाली उतरवणार नाही. विष्णुदूत म्हणाले, शिवशर्म्या, भगवान नारायण त्याला म्हणाले, मी तुला कल्पपर्यंत आयुष्य दिलं आणि तुला अचल वर देऊन आढळ पदावर सुद्धा बसवतो. मी पूर्वी महादेवांची आराधना केली तेव्हा त्यांनी माझ्या इच्छेसारखं ध्रुवपद आणि सुदर्शन चक्र हे दोन मला दिले. ते प्रसाद म्हणून मला महादेवांकडनं मिळाले. एक आढळ ध्रुवपद आणि दुसरं सुदर्शन चक्र. ते पद अजून रिकाम आहे. मी वैकुंठात राहतो, अजून त्या पदाचा मी स्वीकार केला नाही जे महादेवांनी मला दिलं, जे महादेवांनी मला आशीर्वादामध्ये दिलेलं आढळ ध्रुवपद ते मी तुला देतो. हे ऐकल्यावर ध्रुव म्हणाला, देवा देवा आपण महादेवांची आराधना केली कशी काय ते मला सांगा. भगवान विष्णू म्हणाले, हे बघ, मी आजपर्यंत कोणाला सांगितलं नाही, ते तुला सांगतो, तू एकाग्र चित्ताने ऐक. पूर्वी महान पराक्रमी बळीराजाने इंद्राचा पराभव केला. त्याच्या भयाने देव गिरिकंदरी जाऊन दडून राहिले. डोंगर गुहा जिथे जिथे जागा मिळेल तिथे राहू लागले. तेव्हा त्यांनी आपली शस्त्रास्त्र दधीची ऋषींकडे ठेवली होती.
ती त्यांनी कमंडलूमध्ये लपून ठेवली. बऱ्याच वेळा त्याच्यामध्ये ते पाणी टाकायचे आणि पाणी प्यायचे, तर ती पाण्यामध्ये ठेवलेली शस्त्रास्त्र हळूहळू हळूहळू पाण्याबरोबर प्राशन केल्या गेली. ती शस्त्रास्त्र त्यांच्या उदरामध्ये जिरून गेली. प्रलयकाळाच्या अग्निप्रमाणे ती देवांची शस्त्रास्त्र भक्षून टाकल्याने दधीची मुनी चिरंजीव झाले. ह्या गोष्टीचा इंद्राला विस्मय वाटला. मग हे सगळं जाणून इंद्राची स्वारी आता ज्यावेळेला शस्त्रास्त्र त्याला पाहिजे होते तेव्हा तो दधीचींकडे गेला. दधीचींनी सांगितलं की हे सगळं शस्त्रास्त्र आता सगळे माझ्या उदरामध्ये होते, आता ते तर माझ्या रक्तारक्तामध्ये गेलेत. इंद्र बघतोय आता काय करावं. त्यांनी महादेवांची प्रार्थना केली. महादेव स्वतः दधीची ऋषींकडे आले. महादेवांना नमस्कार केला. दधीची म्हणाले, काय सेवा करू शकतो देवा मी? त्यावेळेला महादेव म्हणाले, आता देवांचे शस्त्रास्त्र परत पाहिजे. त्यांनी सांगितलं, देवा आता ते तर मी देऊ शकत नाही, पण तुम्ही आलायत, भिक्षा मागताय म्हणता, मी तुम्हाला शस्त्रास्त्र तर देत नाही, पण मी माझ्या अस्थी देतो, ज्या अस्थींमध्ये या शस्त्रास्त्रांचा अंश आहे. हे माझ्या अस्थी घ्या, ज्या अस्थी शस्त्राप्रमाणेच काम करतील. असं म्हणून योगाग्नीने या दधीची ऋषींनी आपला देह भस्म केला. विष्णुदूत म्हणाले, शिवशर्म्या, त्या अस्थी घेऊन महादेवांनी सुभान नावाचं दुसरं शस्त्र तयार केलं. त्यानंतर इंद्राणी त्याच अस्थीपासून वज्र तयार केलं. नंतर देवांची सत्व एकवटून शस्त्रांवर घालून महादेवांनी सुभान आणि सुदर्शन असे दोन शस्त्र हातामध्ये घेऊन महाबलाढ्य अशा त्रिपुरासूर दैत्याचा वध केला. हे सुदर्शन चक्र, हे सुभान अस्त्र महादेवांजवळ होतं. विष्णू परमात्म्यांची स्वारी ध्रुवाला सांगते, ध्रुवा, एकदा जालंधर नावाचा दैत्य आपल्या पराक्रमाने समस्त पृथ्वी जिंकून अमरावतीला गेला, स्वर्गात गेला. तो जालंधर समुद्राचा मुलगा होता. जेव्हा तो स्वर्गावरती चढाई करून गेला, हे महादेवांना काही पटलं नाही. महादेवांना राग आला. त्यांनी जालंधरावर सुदर्शन चक्र सोडलं, त्याचा शिरच्छेद केला. ते चक्र महादेवांच्या मुकुटात बऱ्याच वर्षांपर्यंत होतं. ध्रुवा, अरे, मी एकदा पाताळ भुवनात गेलो होतो. पाताळात गेला असताना तिथे शेष सहस्त्र कमळांनी महादेवांची पूजा करताना मी पाहिलं. माझी पण इच्छा झाली की आपणही महादेवाची आराधना करावी. मग काय, मी पण सहस्त्र कमलाने भगवंताची पूजा करू लागलो. महादेवांना रोज सहस्त्र कमळ अर्पण करायचं माझं व्रत सुरू होतं. या व्रताची तपश्चर्येची परीक्षा बघण्यासाठी म्हणून महादेवांचीच लीला म्हणा, ध्रुवा, मी एक दिवस सहस्त्र कमळ अर्पण करण्यासाठी बसलो. नऊशे नव्याण्णव कमळ वाहिल्या गेले, पण एक कमळ कमी पडायला लागलं. मी विचार केला, पूजेत व्यवधान आणायचं नाही, पूजेतून उठायचं नाही, एक कमळ कमी पडतंय ना, मग आपण आपल्या डोळ्यांना नेत्रकमळ म्हणतोच. मी माझा एक डोळा काढला आणि महादेवांना अर्पण केला. माझा दृढ भाव पाहून महादेवांची स्वारी प्रसन्न झाली. ते मला म्हणाले, वर माग, वरमगृही, काय तुला पाहिजे तू मागून घे. श्रोते हो, आपल्याला माहिती आहे की ज्या वेळेला महादेवाच्या निर्माल्यावरती पुष्पदंत नावाच्या गंधर्वाचा चुकून पाय पडला, तेव्हा त्यांनी तो आपला अपराध महादेवांनी क्षमा करावा म्हणून महादेवांची अलौकिक स्तुती केली. महादेवांचं जे स्तवन केलं, जे आज आपण शिवमहिम्न स्तोत्र नावाने ओळखतो, त्या शिवमहिम्न स्तोत्रात सुद्धा या पुष्पदंतानी या भगवान विष्णू परमात्म्यांनी केलेल्या पूजनाचा आवर्जून उल्लेख केलेला आहे. पुष्पदंताची स्वारी म्हणाली, हरिस्ते साहस्त्रम कमलबलिमाधाय पदयोर यदेकोने तस्मिन् निजमुदहरन्नेत्र कमलम गतो भक्त्युद्रेकः परिणतिरसौ चक्रवपुषा त्रयाणां रक्षायै त्रिपुरहरजागतिर्जगताम. विष्णू परमात्म्याच्या या लीलेचं शिवमहिम्न स्तोत्रात सुद्धा वर्णन केलं गेलंय. ध्रुवाची स्वारी म्हणतीये, देवा मग पुढे काय झालं? भगवान म्हणाले, महादेव प्रसन्न झाले. महादेव म्हणाले, तू वर माग. मी सुदर्शन चक्र मागितलं तेव्हा तू माझा प्रिय भक्त असून तू मी एकच आहोत असे म्हणून शिवानी मला सुदर्शन चक्र तर दिलेच, पण मेरूच्या पठारी ध्रुवपद आहे तेही मला दिले. ध्रुवा, माझं राहणं वैकुंठात असल्यामुळे ते स्थळ अद्याप रिकामं आहे, ते मी तुला देतो. कल्पपर्यंत या पदाचा तू उपभोग घे. पुढे काशीला जाऊन तप कर. विष्णुदूत म्हणतायत, अशा प्रकारे विष्णू परमात्म्यांनी ध्रुवाला अढळ पद दिलं. ध्रुवाने वाराणसीला जाऊन अत्यंत उत्तम प्रकारे महादेवांची आराधना केली. महादेवांचा काशीचा महिमा सांगितला. तिथे ध्रुवाने ध्रुवेश्वर लिंगाची स्थापना केली, यथासांग पूजन केलं. त्यानंतर श्रीहरी वैकुंठाला आणि ध्रुव ध्रुव अढळ पदाला गेला. अगस्ती मुनी म्हणतायत, लोपामुद्रे, ह्याप्रमाणे शिवशर्म्याला विष्णुगणांनी ध्रुव कथा सांगितली. पुढे जनोलोक लागला. शिवशर्म्याला विष्णुदूत सांगत होते, या जनोलोकामध्ये कोण येतं तर जे शुचिर्भूत राहून नित्य आचरणाने शुद्ध राहतात, द्रव्याविषयी लोभ लाभ यावरची ज्यांनी प्रीती उडवली, ज्यांना लाभाबद्दलही फार प्रेम नाही आणि लोभाबद्दल अजिबात नाही, असे महात्मे. आणि खरं सांगायचं तर ज्यांनी स्वतःच्या जीवनामध्ये सत्पात्री लोभ आणि हरिभक्तीचा लाभ करून घ्यायचं ठरवलंय त्यांना मात्र या जनोलोकामध्ये वास्तव्य करायला मिळतं. जनोलोकाची कथा सांगितली. विमान पुढे चाललं, तिथे महालोक लागला. विष्णुदूत सांगायला लागले, हे बघ शिवशर्म्या, या महालोकामध्ये कोणाचं वास्तव्य आहे तर जे सत्पात्र पाहून दान करतात, सत्शास्त्र श्रवण करतात, आचारनिष्ठा रक्षण करून आपलं जीवन व्यतीत करतात, षड्रस अन्न गरिबांना दान करतात, धर्मार्थ तळे विहिरी बांधतात, पुण्यवान लोक या लोकामध्ये राहतात, म्हणून याला महालोक म्हणतात. पुढे तपोलोक लागला. त्या तपोलोकामध्ये कोणाचं वास्तव्य आहे तर महायोगी, तीर्थयात्रा करणारे, धर्मशास्त्राप्रमाणे वागणारे, थंडी ऊन सहन करून भगवंताची आराधना करणारे, वेदशास्त्रांचं अध्ययन करणारे, अग्नीची उपासना करणारे, ब्रह्मचर्य व्रताने राहणारे, सूर्योपोस्थान करणारे, सूर्योदयाबरोबर स्नान संध्या साधन करणारे, माध्यान्नी अतिथींचं पूजन करणारे, स्वतःच्या जीवनामध्ये धर्मार्थ कष्ट करून आपल्याला मिळालेला पैसा पुण्यमार्गाने खर्च करणारे, संतोषाने वागणारे, जे साक्षात स्वतः सूर्यनारायणाचे अंश होतात, त्यांना हा तपोलोक प्राप्त होतो. या तिन्ही लोकांचं वर्णन सांगितलं. जनोलोक, तपोलोक आणि महालोक याचं वर्णन झाल्यावर विमान पुढे चाललं. पुढे कैलास, पुढे वैकुंठ ह्या लोकांचं वर्णन आणि तिथे हे पद प्राप्त होण्याची त्यांनी केलेली तपश्चर्येची महती कशी सांगितल्या गेली ऐकूया उद्याच्या भागामध्ये. जय जय रघुवीर समर्थ.